73 क्रमांकाचा आहे. आणि या श्लोकाद्वारे अर्जुन भगवंताला महत्वाचा संदेश सांगत आहे. कारण भगवंताने अर्जुनाला प्रश्न केला, अर्जुना, मी तुला एवढं तत्वज्ञान सांगितलेलं आहे, त्या ज्ञानाचा तुझ्यावर परिणाम झाला का नाही? त्या ज्ञानाचा तुझ्यावर परिणाम झाला का नाही? कारण आपण नेहमी ऐकत असता, सख्खे भाऊ पक्के वैरी बनले, रणांगणावर गेले आणि रणांगणावर गेले असताना अर्जुनाला हा मोह निर्माण झाला. अर्जुनाने सांगितलं, देवा, मी युद्ध करणार नाही. का करणार नाही अर्जुना? त्यावेळेला अर्जुनाने सांगितलं, हे आमचे पूजनीय नियमाचे लोक आहेत. आचार्य मातुलान भातृन पुत्रान पवित्रा सत्यवस्थता. अरे, मला जो अर्जुन म्हणतात ना, द्रोणाचा अर्जुन म्हणतात, मी पार्थ द्रोणाचा केला, ते धनुर्वेद मज दिदला, ज्याने मला धनुर्विद्येमध्ये पारंगत केलेलं आहे आणि त्यांच्यावरच हा विद्येचा उपयोग करणं म्हणजे मी काय भस्मासूर आहोत. अर्जुनाने रथातून खाली कुदी टाकली. अर्जुन रडायला लागला आणि एका कर्मच्युताला कर्मदक्ष होण्याकरता भगवंताने गीतेच्या दुसऱ्या अध्यायात 11व्या श्लोकापासून ज्ञान सांगितलं. अर्जुनाने सांगितलं, देवा, शिष्यस्तेहं शाधिमाम काम प्रपन्न, मी तुझा शिष्य आहे, तू आमची इष्टदेवता आहेस, तू आमचं सर्वस्व आहेस, तू गुरुबंधू पिता, तुझ्या आमची इष्टदेवता, तू सदा रक्षिता आपादे आमते. अनेक संकटामध्ये आम्ही तू आमचं रक्षण केलेलं आहे आणि मी तुझा शिष्य असल्यामुळे तुम्हाला या संकटातून सोडव. भगवंत आणि अर्जुनाला हा दिव्य ज्ञान सांगितलं आणि दिव्य ज्ञान सांगितलं असताना अर्जुनाला विचारलं, अर्जुना, कश्चिदेत श्रुतम पार्थ एकाग्रेण चेतसः कश्चित ज्ञान समूह प्रणष्टस्ति धनंजया. हे पार्था, तू एकाग्र चित्ताने सर्व श्रवण केलंस ना, हे धनंजय, तुझ्या अज्ञानापासून उत्पन्न झालेला मोह पुरा नष्ट झाला का नाही? आणि तर नवल वाटलं मला तेव्हाच, मोह गेला का नाही?
हे विचारण्याची काही गरज नाही, देवाला कळत नव्हतं का? अर्जुनाचा मोह गेला का नाही गेला हा हे देवाला कळत असताना तरी अर्जुनाच्या मुखातून भगवंताला सिद्ध करून घ्यायचं होतं की माझा मोह गेला म्हणून. जसं एखादा रोगी असतो, तो डॉक्टरकडे जातो, रोगी त्याचं निदान करतो, त्याला गोळ्या औषधी देतो, त्याला सांगतो पुन्हा तू ये. तो येतो. आल्यानंतर डॉक्टरला कळतंय त्याचा सर्व रोग गेलेला आहे. हा हा जवळच्या तुम्ही आम्ही नेम म्हणून करून आलो, नंतर मग आम्ही वरी झोपलेले होतो. तुम्हाला झोपायचं, तुम्हाला गप्पा करायचा, आम्हाला करावं नशील काय, पण म्हटलं फळाचा नियम बंद होईल तेवढा करता. वास्तविक पाहता आज काही महाराजांनी म्हटलं नाही प्रवचन करा का काही काय काही काय काहीच नाही, पण म्हटलं चला 15 मिनिटामध्ये आपल्याला हा नियम आवरायचा आहे. कारण दररोज नियम केला, समजा एखाद्या दिवशी जर नियम केला नाही तर मग ते व्यर्थ जाणार आहे ना. एक माणूस दररोज ड्युटीला जायचा, 29 दिवस तिकीट काढलं त्यानं आणि 30व्या दिवशी नियम का लागला, त्याचं काय झालं, पैशाचं पाकिट घरी राहिलं. कंडक्टर ओळखीचा, प्रवासी ओळखीचे, ड्रायव्हर ओळखीचे होते, त्याच्या ओळखीचे सर्व. आणि नेमकं त्याच दिवशी गाडी चेकअप झाली. तो म्हणे बा मी दररोज तिकीट काढत असतो, आपा म्हणे माझी 30 दिवसाची तिकीट आहे. तो चेकर म्हणे ते नको सांगू, आज काढलं का सांग. तसं आपण दररोज प्रवचन करतो, समजा आजच आपण प्रवचन नाही केलं, नेमके 2 चेकर समोरच आहेत, रुपलाल बाबा आणि भगवान पंढरीश परमात्मा, आणि आजच गाडी चेकिंग व्हा, मग किती पंचायत होणार आहे. म्हणून म्हटलं गाडी चेकिंग व्हायच्या आधी आपणच प्रवचन करावं त्या हेतूने. म्हणजे तो रोगी डॉक्टरकडे गेला, डॉक्टरला कळलं त्याचा रोग नष्ट झाला म्हणून. पण त्या रोग्याला विचारलं तरी तुला कसं काय वाटते? तसं डॉक्टर साहेब 100% मला खूप बरं वाटायला लागलेलं आहे. रोग गेला हे डॉक्टरला माहीत असताना देखील रोग्याच्या मुखातून सिद्ध करायचं होतं. तसं अर्जुनाचा मोह गेला का नाही हे भगवंताला माहीतच होतं, पण अर्जुनाच्या मुखातून सिद्ध करायचं होतं. अर्जुना तर सांगपा पांडवा हा शास्त्र सिद्धांत अथवा तुझं एकचित्ते भावा केला आहे, मी तुला सांगितलेलं आहे, हे एका चित्ताने ऐकलं ना.
आम्ही जैसे जया रीती उगवले कानाचे हाती, तरी येरी तैशी तुझी चित्ती पैठ केली अथवा माझारी गेली सांडी विखुरी. तुला एवढं ज्ञान सांगितलं मी, ते विखुरी तर नाही गेलं ना, सांडून तर टाकलं नाही तू, सांडू विखुरी. आणि तिथं एक महत्वाची सांगितलं, किंवा उपेक्षावरी वाळून सांडीचे. तिकडनं साखर सांगितली, साखर त्या दुकानातून साखर आणली, पण त्या दुकानदाराने पन्नी न वापरता कागदात बांधून दिली. तो कागद होता जुना, मध्ये त्याला रेष पडले. ते साखर सांडली, पण ते जमिनीवर सांडले नाही, वाळूत सांडली. रेतीत सांडलेली साखर हाती लागली का? तसं आम्ही तुला ज्ञान सांगितलेलं आहे. सांडे विखुरी, अरे उपेक्षा तर केली नाही ना वाळूमध्ये. हागा स्वज्ञान जनिते मागिल्या मोहे तुते. अर्जुना तुला मोहाने ग्रासलेलं होतं, मोहाने भुलवलेलं होतं, भुलविले तो इथे असे की नाही, हे असे की नाही विचारलं. आणि नाही विचारलं असताना म्हणजे अर्जुनाला विचारलं, सांग गेला का नाही, गेला का नाही असं म्हटल्यानंतर भुलविले तो येते, तुला भुलवलं होतं. आणि प्रत्येकाला मोह भुलवते. बरं, एवढा मोहाने जीव पछाटलेला आहे. वास्तविक पाहता आता आपण या पंढरपूर क्षेत्रामध्ये आलो, इथं काही टेन्शन होतं का लोकांना? काही टेन्शन नव्हतं. पण द्वादशीला किती लोक भुलवले, भुलवल्यामुळे अर्धा उभार आपलं मठ रिकामा झाला. भुलवले ते. वास्तविक पाहता घरी जाऊन काहीच करत नाहीत ते पौर्णिमेपर्यंत. काय करतील? पाऊस चालू आहे का असेल त्याप्रमाणे. आता एक दिवस त्यांचा जाण्याचा जातो, एक दिवस झोपीत जातो, एक दिवस गप्पा गोष्टीत जातो. झालं पौर्णिमा झाली की आपण त्याच्या पाठोमाग जातो. त्याच्या पाठोमाग गेलो की आपण लगेच रामाभावाले आमंत्रण, कशाचं सत्यनारायण करायला जा म्हणून. आम्ही आलतो बा, आमच्या मावळण्याचे सत्यनारायण करायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं, आषाढीला संकल्प करायचा, 500 रुपयाच्या कमी करायचंच नाही. ना करतील तर ना करतील. येईल मी सांगितलंय, 3000 लोक घ्यायचे, पावती वाढून 2000 घ्यायचे, पैसे सारखेच. 5 अभिषेक केल्यापेक्षा 3च अभिषेक करायचे, पैसे बरोबरच. आपण तसं करत नाही म्हणून हे आहे. कारण लोकांचे मागितल्याशिवाय देतच नाही. मी बऱ्याच वेळेला संकल्प करतो की आता आषाढी झाली की आपण संकल्पच करू, मला 2100 रुपये कीर्तनाचे असतील तर मी येतो म्हणून. पण कामाचा आणून फोन आला की आपण काही कबूल करत नाही. 1000-1100 रुपये दिल्याशिवाय ते राहत नाही. जाऊ द्या, तिकडे नाही आपला महत्वाचा मुद्दा. बोलावले लोक.
मोह भुलवते. हा मोह एवढा आहे, कोणाला घराचा मोह असेल, कोणाला दाराचा मोह असेल, कोणाला पत्नीचा मोह असेल, कोणाला शेतीवाडीचा असेल, कोणाला गुराढोराचा मोह असेल, कोणाला कशाचा तरी मोह आहेच. मोह नाही असा व्यक्ती नाही. तुम्हालाही मोह आहे का? हा हा कथा कीर्तनाचा मोह आहे ना, हा देखील मोह आहे. फक्त मोह संतांना नाही. निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्मनित्या विवृत्त कामा. संतांच्या ठिकाणी अजिबात मोह नाही. जया पुरुषाचे गामन सांडोनी गेले मोह मान. अर्जुना, तुझ्या ठिकाणी जो अज्ञानामुळे मोह निर्माण झालेला होता, कोणता मोह? मी मारणार आहे, हे मरणारे आहे, हे माझे आपतेष्ट आहे, हे माझे पूजनीय नियमाचे लोक आहे, कोणी कोणाचं नाही. नाही रे, कोणी कोणाची बहीण कोणाचा, भाऊ कोणाचा, कोण कोणाची सगळे सोयरे. मेल्या मागे राहील किंवा रडतील सारे, तुटतील धागे दोरे, सर्व मतलबी लोक आहेत. पण तुम्हाला एवढा मोह आहे त्या लोकांचा. अरे लोक चालतीचे चालतीचे. जोवरी चढ गा तोवरी म्हणती मानती लहान थोर देह सुखाची आकाजा. इंद्रिय मावडली आला बागुल आजा. कैसा विपरीत झाला तुझी देह नव्हे तुझा. काय लोकांचा मोह धरतात? चालतीचे लोक आहेत. पडती बाजू झाली की कोणी कोणाचा मोह नाही. तुम्ही बाजारात थैली भरून आणता म्हणून चहाची व्यवस्था होते. रिकामी थैली नाही, चहाची थैली म्हणजे चहाची बशी पुढे येणारच नाही तुमच्या. सर्व लोक मतलबाचे आहेत. आणि या लोकांचा काय मोह करता अशा अज्ञानी? त्याचा मोह करायला पाहिजे त्याचा करत नाही, ज्याचा नाही करायला पाहिजे त्याचा केल्याशिवाय राहत नाही. पण हे सर्व अज्ञानामुळे भांडवल झाले. सारे आपण जीवन अज्ञानामध्ये जगतो. तुम्ही आपण सर्व अज्ञानामध्येच चाललेला आहोत. या अज्ञानामोह मोह प्राशन केला होता, तसा ज्ञानाचा प्राशन करणारा अर्जुन म्हणजे अगस्ती आहे. हे गीतेचं ज्ञान म्हणजे सागराप्रमाणे आहे, सागराप्रमाणे. आणि अर्जुन हा अगस्ती झालेला आहे. सर्व ज्ञान एका घोटामध्ये प्राशन केलं. अशा अर्जुनाला भगवान विचारतात, अर्जुना तुझा मोह गेला का नाही? त्यावेळेला अर्जुन वाच, अर्जुन म्हणालेला आहे. अर्जुन म्हणाला, हे अच्युता, तुझ्या कृपेमुळे माझा मोह नष्ट झालेला आहे. मला माझ्या खऱ्या स्वरूपाची स्मरण झालेलं आहे. मी संशयरहित झालेला आहो. आता तुझी जी आज्ञा असेल ते मी करण्याकरता तयार. नष्टो वास्तविक आता व्याकरणाची भाषा पलन नाही म्हटलं. पलन नाही कसं काय म्हणता येणार आहे?
पहिल्यांदा नाही म्हणता येत नाही, पण अर्जुन व्याकरणाची भाषा विसरला नाही, माझा मोह गेला असं होईना म्हणते. नष्ट माझा मोह गेलेला आहे, समूळ गेलेला आहे तो समूळ. हे अच्युता, हे भगवंता, तुझ्या कृपेमुळे स्मृतिर्लब्ध्वा तत्प्रसादात, म्हणजे तुझ्या प्रसादाने, तुझ्या कृपेने. प्रसाद म्हणजे कृपा बरं, देवाचा प्रसाद म्हणजे कृपा, साधूचा प्रसाद म्हणजे कृपा करणार प्रसाद आहे. आणि आपण कशाला कृपा म्हणत बसतो. प्रसाद शब्दाचा चित्त प्रसन्न, दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं, प्रसादे सर्व दुःखाना हानिरशोपजायते प्रसन्न चेतसो ह्यासु बुद्धी परेव तिष्ठते. प्रसादाने सर्व दुःखाचा नाश आहे, प्रसादाने चित्त प्रसन्न आहे आणि प्रसादाने बुद्धीचा प्रवेश परमार्थामध्ये आहे. तत्प्रसादा, तुझ्या प्रसादाने, देवाच्या प्रसादे, कारण चित्त समाधान हेच देवाचे दर्शन. तत्प्रसादा, तुझ्या प्रसादाने, मयाच्युत, हे भगवंता, हे अच्युता, तुझ्या कृपेमुळे माझा मोह नष्ट झालेला आहे. मला माझ्या खऱ्या स्थितोस्मी गत संदेह, माझ्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा संदेह राहिलेला नाही. इथं ज्ञानोबर आहे या श्लोकार्थ ओव्या टाकतात. मग अर्जुन म्हणे काय देव सदा ते आवडी मोह, तरी तो सकुटुंब गेला जी ठाव घेऊन आपुला. मग अर्जुन म्हणाला, देवा तुझ्या ठिकाणी मोह आहे, मग तुला वाटतंय काय रे असं देवा तू मला हा विचारत आहे, तर महाराज तो मोह आपल्या ठिकाणी अज्ञान किंवा परिवारासह गेलेला आहे. अज्ञानासह मोहाची निवृत्ती हे महत्वाचं आहे. मोह गेला अज्ञान कायमच राहिलं, पुन्हा येईल ना तो मग सहकुटुंब, कारण एकटा गेलेला माणूस येण्याची गॅरंटी असते, पण सहकुटुंब गेलेला माणूस येण्याची नो गॅरंटीच असते. तो एकटा गेला नाही, अज्ञानासह माझ्या मोहाची निवृत्ती झालेली आहे, नष्ट झालेला आहे, नाहीसा झालेला आहे तो. मग म्हणजे काय देव, अ देवा सदा ती आवडी मग मोठ्या आवडीने विचारून आला, मोह गेला का नाही? आवडीनं, हा आवडीचे शब्द नाही, आवडीने विचारून आले, आवडी म्हणजे प्रेमाने विचारून आला, अर्जुना तुझा मोह गेला का नाही?
काय देवाची भाषा, काय अर्जुनाची भाषा, काय ज्ञानोबरायांनी गोड लिहिलेलं आहे. आपण इथपर्यंत पोहोचत नाही हेच आपलं दुःख आहे. आपण फक्त ज्ञानेश्वरी वाचतो, अर्थाने कुठे वाचतो? तर अर्थाने वाचते ते आपल्याला कुठं कळतंय? ते कळण्याकरता नेहमी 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 वाचलं पाहिजे. पंढरपूर मोटर गाड्या घेऊन गेल्यापेक्षा ज्ञानेश्वरी घेऊन जा, दररोज दररोज वाचत जा. वाचता वाचता ज्ञानेश्वरी आपली आई आहे, आपल्यावर ते कृपा करणार आहे. एक दिवस आपल्याला ज्ञानेश्वरीची कृपा झाली की भगवंताची कृपा होणार आहे. आपल्याला ज्ञानेश्वरी एवढी कळायला लागणार आहे, तुम्हाला दुसरं काहीच वाचा वाटणार नाही. आम्हाला वाटलं कोणी हजर नाही, आम्हीच प्रवचनाला बसलो. पाहिला आम्ही वरती, पण आम्हाला कोणी काही दिसलं नाही. आता मग आता कोणीच नाही, चला आपणच करू, काय करावं लागते. चला. अर्जुन म्हणे काय देव सदा ते आवडीनो बसून राहिलाच आवडीनं, तरी तो सकुटुंबाची गेला ठाव घेऊन आपला, तो एकटा नाही गेला, सकुटुंब गेलेला आहे. अज्ञानासह मोहाची निवृत्ती झालेली आहे. कशा पद्धतीनं? वाशी होणी दिन करे डोळ्यातील अंधारे कुशीचे हे काय सरे कोणी गावी. जसं सूर्योदय होण्याच्या आधी अंधार निघून जाते, करिया तिमिराचा नाश. पुढे उदय होणी प्रकार थोडी आशापात करी वास हृदयी. त्याप्रमाणे जसा सूर्याचा उदय झाला असताना संपूर्ण अंधार नष्ट होतो, तैसे तू श्रीकृष्ण राया आमच्या डोळ्या, तेव्हा त्याप्रमाणे तो आमच्या डोळ्याला गोचर झालेला आहे आणि त्यामुळे आमचा मोह समूळ नष्ट झालेला आहे, असं या श्लोकाचा आशय असावा. आपलं नियमाचं प्रवचन झालं, पण आता उमेश महाराज आलेले आहेत. उमेश महाराज देखील आपल्याला 15 मिनिटं प्रवचन सांगते. 5:30ला हरिपाठ करू आपण, कारण ही बाबाची सेवा आहे, केली पाहिजे. आम्हाला वाटतं कोणी नाही म्हणून आम्ही बसलो इथं. झालेली सेवा बाबांच्या चरणी समर्पित करू आणि सर्वांना बाबाच्या कृपेने उदंड आयुष्य लागू, आई आरोग्य धन समृद्धी सर्व काही प्राप्त हो आणि उत्तराउत्तर बाबा तुमच्या आपल्यातून कशी सेवा करून घेऊ एवढीच बाबांची चरणी प्रार्थना. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव हरे राम हरे राम.
श्री ज्ञानदेव तुकाराम हरे राम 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 हरे हरे हरे.